शीला वहिनी, तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात?
रामू भाऊजी, मी माझ्या मुलाला तालुक्याच्या ठिकाणी शाळेत घालणार आहे.
तुम्ही तुमच्या मुलाला तालुक्याच्या ठिकाणी शाळेत का घालणार आहात?
तालुक्याच्या ठिकाणी जायला बस असते, तेथे मुलं मस्त शिकतात म्हणे.
शीला वहिनी, नुसता बसचा आणि मस्तीचा विचार न करता शाळेच्या गुणवत्तेचा विचार करा.
रामू भाऊजी, तुम्ही तुमच्या मुलाला कोणत्या शाळेत घालणार आहात?
शीला वहिनी, मी तर माझ्या मुलाला गावातील प्रतिभा माध्यमिक विद्यालय काजळा याच शाळेत घालणार आहे. तेथे चांगले गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जातं. तसेच शालेय पोषण आहार नियमित दिला जातो. तेथे शिकवण्यासाठी उत्तम प्रकारचा शिक्षक वर्ग आहे. तेथे खेळण्यासाठी भव्य असं मैदान आहे. तिथे तर आता म्हणे सीसी कॅमेरेसुद्धा बसवल्यात. इतकी सुरक्षा आणि एवढी सुविधा असेल तर मीही याच शाळेतच माझ्या मुलाला घालणार आहे. तसेच या शाळेत नवोदय वर्गासाठी नियमित शिकवणी वर्ग घेतात. या शाळेचे गेली सहा वर्षापासून मुले नवोदयसाठी पात्र ठरली आहेत.
बरं रामू भाऊजी, मी पण आपल्या गावातील प्रतिभा माध्यमिक विद्यालय काजळा या शाळेतच माझ्या मुलाला घालणार आहे.